नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. इयत्ता 9वीतले विद्यार्थी 10वीला जाणार आहेत. अनेक शाळांमध्ये त्यांचे क्लासेस सुरू केलेले आहेत. त्या अनुषंगाने मी सुद्धा हा केलेला आपल्यासाठी प्रयत्न. या ठिकाणी दोन चलातील रेषीय समीकरणे हा गणित भाग 1 मधला घटक आहे, पहिला घटक आहे. या ठिकाणी SSC बोर्डाच्या गुणविभाजनानुसार हे प्रकरण 12 गुणांचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण याचे अवलोकन करावे. अतिशय सोप्या पद्धतीने उदाहरणे समजावून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी केलेल्या अनुभवसंपन्न अध्यापनाचा निश्चितच आपणा सर्वांना उपयोग होणार आहे. मी सुद्धा या ठिकाणी गणित भाग 1 आणि गणित भाग 2 या दोन विषयांचा SSC बोर्डाचा परीक्षक म्हणून जवळजवळ 15 वर्षे काम केलेलं आहे. याच दोन विषयांचा नियामक म्हणून जवळजवळ 14 वर्षे काम केलेलं आहे. प्रमुख नियामक म्हणून सुद्धा, म्हणजे या ठिकाणी चीफ मॉडरेटर म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि SSC बोर्डाचे पेपर काढण्याचाही या ठिकाणी मला SSC बोर्डानं, महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळानं संधी दिलेली आहे. या ठिकाणी या सर्व अनुभवसंपन्नतेचा वापर या ठिकाणी व्हिडिओ तयार करण्यापाठीमागे होणार आहे आणि त्यातूनच आपणा सर्व विद्यार्थ्यांना याचा निश्चितच लाभ होणार आहे. त्या पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओ अतिशय चिकित्सक पद्धतीनं पाहावा. या ठिकाणी मराठी माध्यमासाठी आणि सेमी माध्यमासाठी सुद्धा या ठिकाणी शिकवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पाहूया दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे linear equations in two variables. या प्रकरणामध्ये आपण काय पाहणार आहोत? दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्याच्या पद्धती, यामध्ये आलेख पद्धत आणि क्रेमरची पद्धत, त्यानंतर दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे आणि एक सामिक समीकरणांचे उपयोजन. Methods of solving linear equations in two variables, graphical method and Cramer's method, equations that can be transformed in linear equations into variables, and third, application of simultaneous equations. Okay, दोन चलातील रेषीय समीकरण, linear equation in two variables. आता दोन चलातील रेषीय समीकरण मुळात याला काय म्हणायचं? या ठिकाणी एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरणाचे सामान्य रूप आहे. या ठिकाणी ए एक्स, एक्स हे चल आहे, बी वाय, वाय हे चल आहे, सी हे स्थिरपद आहे.
एक्स या चलाचा आणि वाय या चलाचा घात 1 आहे, म्हणून या ठिकाणी येथे ए बी सी या ज्या संख्या आहेत त्या वास्तव संख्या आहेत आणि ए आणि बी हे एकाच वेळी शून्य नसतात. समजा ए आणि बी एकाच वेळी शून्य झालं तर दोन चलातील रेषीय समीकरणांचे अस्तित्व संपुष्टात येईल. म्हणून या ठिकाणी हे लक्षात घेतलं पाहिजे. एका वेळेला एक शून्य असेल ए तरी किंवा बी तरी. पाहूया उदाहरणार्थ 3x बरोबर 4y वजा 12 या समीकरणाचे सामान्य रूप काय आहे, तर पहिल्यांदा एक्सचं पद, नंतर वायचं पद, नंतर स्थिर पद, नंतर बरोबर चिन्ह, नंतर शून्य अशा स्वरूपात याची मांडणी केली असता 3x हा डाव्या बाजूला आहेच, उजवीकडील जी दोन पदे आहेत 4y वजा 12 ही डावीकडे घेतल्यानंतर त्यांची मूळ चिन्ह बदलतील, त्यामुळं 3x अधिक 4y पाठीमागे घेतल्यानंतर वजा 4y आणि वजा 12 पाठीमागे घेतल्यानंतर अधिक 12, त्यामुळे 3x वजा 4y अधिक 12 बरोबर 0 हे त्याचं सामान्य रूपामध्ये रूपांतर करता येईल. पाहूया या ठिकाणी ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरली जातात आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी 1 असते, म्हणजे एक्सचा घात वायचा घात 1 आहे म्हणजे त्याची कोटी 1 आहे, त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असे म्हणतात. ओके, आपण हे नवे ते सुद्धा पाहिलेलं आहे. आता खालील कृती पूर्ण करा म्हटलेलं आहे. क्रमांक आहे, समीकरण आहे, दोन चलातील रेषीय समीकरण आहे किंवा नाही. तर या ठिकाणी पहिला आहे 4m अधिक 3n बरोबर 12, दोन चलातील रेषीय समीकरण आहे इथं दिले त्यांनी, कारण एम आणि एन हे चल आहेत, त्यांच्या कोटी 1 आहेत. दुसरं 3x वर्ग वजा 7y बरोबर 13, हे या ठिकाणी दोन चलातील रेषीय समीकरण नाही असं आपण म्हणू शकतोय का, तर चलाचा घात या ठिकाणी 2 आहे, तो 1 असणं गरजेचं आहे. एक्सचा वर्ग आहे, 2 आहे, तिथे 1 हवा आहे, म्हणून दोन चलातील रेषीय समीकरण हे नाही. त्यानंतर वर्गमुळात 2x वजा वर्गमुळात 5y बरोबर 16, दोन चलातील रेषीय समीकरण हे आहे, कारण एक्स आणि वायचा इथं घात आहे, कोटी जी आहे ती 1 आहे. ओके, त्यानंतर चौथं 0x अधिक 6y वजा 3 बरोबर 0 नाही, कारण या ठिकाणी 0x म्हणजे एकच चल आहे, या ठिकाणी दोन चलाची गरज असते. या ठिकाणी वाय हे एकच चल आहे, इथं म्हटलेलं आहे की ए आणि बी हे एकाच वेळी शून्य नसतात, त्यामुळं 0x म्हणजे या ठिकाणी अस्तित्व एक्सचं नाही, त्यामुळे 6y वजा 3 बरोबर 0 असं होतं हे समीकरण, त्यामुळे एक चल आहे, त्यामुळे दोन चलातील नाही. त्यानंतर 0.3x अधिक 0y वजा 36 बरोबर 0, या ठिकाणी सुद्धा शून्य वाय आहे, म्हणजे वायचं अस्तित्व या ठिकाणी नाही, म्हणून या ठिकाणी हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. त्यानंतर 4 छेद एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 4 हे सुद्धा दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण 4 छेद एक्स आहे, छेदस्थानी एक्स हा वरती आल्यानंतर त्याची कोटी वजा एक होते, अधिक 5 छेद वाय, इथला वाय छेदस्थानी हा 4 छेद एक्स हा छेदस्थानी एक्स आहे तो वरती अंशस्थानी आला का त्याचा घात अधिक एकचा वजा एक होतोय. 5 छेद वाय इथं सुद्धा वाय छेदस्थानी आहे, अंशस्थानी हा वाय आणल्यानंतर त्याचा घात वजा एक होतोय, म्हणजे अधिक एक हा घात असणं गरजेचं आहे, परंतु याचे घात ऋण होतात, म्हणून दोन चलातील रेषीय समीकरण हे नाही. 4 छेद एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 4. त्यानंतर 4 एक्स वाय वजा 5 वाय वजा 8 बरोबर 0 हे सुद्धा दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण इथे एक्स वाय आहे, एक्स आणि वाय यांचा गुणाकार आहे आणि या ठिकाणी जी एकपदी आहे एक्स वाय 4 एक्स वाय यांची कोटी एक्सचा घात 1 आणि वायचा घात 1 या दोघांची बेरीज म्हणजे या एकपदीची कोटी असते, कारण एक्स आणि वाय गुणाकारात चले असतील तर त्यांच्या घातांकांची बेरीज करून कोटी काढायची असते. तर एक्सचा घात 1 वायचा घात 1 1 आणि 1 2 कोटी होते आणि या ठिकाणी पदाची कोटी चलाची कोटी 1 असणं गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी 4 एक्स वाय वजा 5 वाय वजा 8 बरोबर 0 ही एक या ठिकाणी दोन चलातील रेषीय बहुपदी नाही. ओके, पहा या ठिकाणी linear equations in two variables and equation which contains two variables and the degree of each term containing variable is 1 is called a linear equations in two variable. Okay, ax plus by plus c is equal to 0 is the general form of linear equations in two variables. Here a, b, c are real numbers and a, b are not equal to 0 at the same time. Okay, suppose here 0x plus 0y plus c is equal to 0. Here a and b at one time is 0. There is the no existence of linear equations in two variables. Okay, here is only c is equal to 0. Here 0 into x 0 plus 0 into y 0. Okay, example 3x minus 4y plus 12 is equal to 0 is the general form of equation. Is the general form of equation 3x minus 4y plus 12 is the general form of equation of 3x is equal to 4y minus 12 is equal to 0. Taking 4y minus 12 from RHS to LHS, we get plus 4y to minus 4y, minus 12 to plus 4, minus 12 to plus 12. Therefore, 3x minus 4y plus 12 is equal to 0. Okay. Here activity, complete the following table.
Here equation is the equation, a linear equations in two variables. Here 4m plus 3n is equal to 0 is the equation of linear equations in two variables. Here yes, okay, two variables is the degree 1. Here second, 3x square minus 7y is equal to 13 is the equation in a linear equation in two variables? No, because the degree of variable x is 2. Okay, the degree of variable x is 2. Then third equation, root 2x minus root 5y is equal to 0. Yes, this is the equation in linear equations in two variables, two variables each with degree 1. Here fourth, 0x plus 6y minus 3 is equal to 0. No, because only one variable is y here. 0x means 0. 0 plus 6y minus 3 is equal to 0. 6y minus 3 is equal to 0. Oh, here is only one variable y. Okay. Then 0.3x plus 0y minus 36 is equal to 0. Is this equation a linear equation in two variables? No, only one variable x. Okay, here is only one variable x, 0 y here 0. Then sixth example, 4 upon x plus 5 upon y is equal to 0. No, the degree of variable is minus 1. This can be reduced to a pair of linear equations by making suitable substitutions. Okay. Last, 4xy minus 5y minus 8 is equal to 0. No, here degree of xy is 2. Okay, here is product of here x into y. Here degree of xy is 1 plus 1. Okay, the degree of x is 1, here degree of y is 1, here is product, therefore addition 1 plus 1 2, therefore degree of xy is 2. This is the equation in linear equation two variables. No. Okay. एकसामयिक रेषीय समीकरणे, सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स. आता ज्या ठिकाणी जेव्हा आपण दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना एकसामयिक समीकरणे म्हणतात. आपण जी उकल मिळवणार आहोत समीकरणामध्ये एक्स आणि वाय ही दोन चले असलेली एक्स आणि वायची ज्यावेळेला आपण किंमत काढतो त्यावेळेला एकाच वेळेला एक्स आणि वायची किंमत दोन्ही समीकरणामध्ये घातली तर दोन्ही बाजू बरोबर येतात. म्हणूनच या ठिकाणी त्यांना त्या दोन चलातील रेषीय समीकरणाची उकल म्हणायचं. ती सामायिक उकल असते दोघांमध्ये. म्हणून या ठिकाणी जेव्हा आपण दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना आपण एक सामायिक समीकरण म्हणतो. When the think about two linear equations in two variables at the same time, then they are called simultaneous equations. या ठिकाणी मागील इयत्तेमध्ये आपण चलाचा लोप करून एक सामायिक समीकरणे सोडवलेली होती. त्याच पद्धतीचा आपण आता वापर करूया. सराव संच 1.1 आपण सोडवायला घेणार आहोत. काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. Complete the following activity to solve the simultaneous equations. 5x plus 3y is equal to 9. This is first equation. 2x minus 3y is equal to 12. This is second equation. 5x अधिक 3y बरोबर 9 आणि 2x वजा 3y बरोबर 12. या ठिकाणी ही समीकरणे सोडवत असताना कोणत्या चलाचा लोप करणं म्हणजे घालवणं सोपं आहे हे प्रथम पाहावं लागेल. या ठिकाणी या दोन समीकरणांची जर बेरीज केली आपण तर अधिक 3 वायला वजा 3 वाय जातोय आणि आपल्याला एक्सची किंमत मिळते. म्हणून याने सुद्धा ॲक्टिव्हिटीमध्ये म्हटलेलं आहे समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू. म्हणून दोन्ही समीकरणे या ठिकाणी बेरजेसाठी घेतलेली आहेत. Let us add equations first and second. 5x अधिक 3 वाय बरोबर 9, 2x वजा 3 वाय बरोबर 12. बेरीज करताना या ठिकाणी अधिक 3 वायला वजा 3 वाय निघून जातोय. 12 आणि 9 21 येतात. ही रिकामी चौकट आहे आणि 5 एक्स आणि 2 एक्स 7 एक्स. आता एक्सची किंमत काढायची, 7 गुणिले पलीकडे जाऊन 21 हा भाग 21ला 7 भागिले होणार आणि त्यामुळं 7च्या पाड्यात 21 आहे. 7 त्रिके 21. एक्सची किंमत 3 आलेली आहे आणि ही एक्सची किंमत 3 मिळालेली आहे ती समीकरण या ठिकाणी 1मध्ये ठेवलेली आहे. समीकरण 1 5 एक्स अधिक 3 वाय बरोबर 9. या ठिकाणी एक्सची किंमत 3, जिथं एक्स आहे तिथं 3 ठेवायचा, म्हणजे 5 एक्स म्हणजे 5 गुणिले 3 इथं चौकडीमध्ये अधिक 3 वाय बरोबर 9. 5 त्रिक 15, हा 15 पलीकडे घेतला आहे म्हणजे 9 आहेतच पलीकडे उजवीकडं. स्थिरपद 15 आहे, पलीकडे गेल्यानंतर 9च्या पुढं वजा 15 अधिक 15, पलीकडे गेल्यानंतर वजा 15. हा 3 वाय मागं तसाच आहे. वजा 15 अधिक 9, मोठ्या संख्येतून एक वजा आणि एक अधिक असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून मोठ्या संख्येचं चिन्ह आलेला वजाबाकीला द्यायचं आहे. त्यामुळे वजा 15 अधिक 9 वजा 6, 3 वाय बरोबर वजा 6, 3 पलीकडे जाऊन वजा 6ला भागिले होणार आहेत. वजा 6 भागिले 3, वाय बरोबर वजा 2. म्हणजे एक्स वाय, एक्सची किंमत 3 प्रथम गोल कंसामध्ये 3, पुन्हा स्वल्पविराम आणि वायची किंमत वजा 2 गोल कंस पूर्ण. ही या समीकरणाची उकल आहे. Okay, here 5x plus 2x adding Equation first and second, 5x plus 2x 7x plus 3y minus 3y 0, 12 plus 9 21, 7x plus 7x is equal to 21. Dividing both sides by 7, we get x is equal to 21 upon 7, x is equal to 3. Okay, putting this value in equation first, x is equal to 3. The first equation is 5x plus 3y is equal to 9. 5 into x, value x is 3, 5 into 3 plus 3y is equal to 9, 5 into 3 15, 15. Here take 15 from LHS to RHS, we get plus 3 minus plus 15 to minus 15. Here 9 minus 15 minus 6. Here 3y is equal to minus 6. Dividing both sides by 3, we get y is equal to minus 6 upon 3, minus 6 upon 3 minus 2. Y is equal to minus 2. Here solution is xy in bracket, round bracket, 3 comma minus 2. Okay, this is the solution of this equation. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा. आपण या ठिकाणी सराव संच 1.1 मधील प्रश्न दुसरा पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांनाही या ठिकाणी या प्रकरणाचा, या घटकाचा लाभ द्यावा आणि त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावा. धन्यवाद मित्रांनो.